Thank you. सज नाम प्रोजेन्चा खूप खूप धन्यवाद इथे बोलवल्याबद्दल हेलो आई एम ग्रेटफुल टू हिज हननेस लोकनाथ स्वामी महाराज फॉर हिज लार्ग डायशाइन आणि परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराजांच्या शिष्यांत सुद्धा खूप धन्यवाद व्यक्त करत आहे मार्गदर्शन केल्याबद्दल हेलो आई एम ग्रेटफुल टू हिज डिवाइन grace बाय चरनो वंदना Bhaktivedanta Swami Shri Lord who has given us Bhagavad Gita as it is. Yes. Paraboolja, Bhaktivedanta Swami Shri Lord Babu, today, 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 is a very, very special Bhagavad Gita. Yes. So I'd like to speak on the topic Bhagavad Gita and daily life. महाराज इथं आता बोलणार आहे भगवतगीता आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये त्याबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहे श्री प्रमुख भाग एज के भगवगीचा यथा ग्रुप हे प्रूपादानी आपल्याला भगवत गीता जशी आहे <laughs> तशी दिलेली आहे ज श्री आहे ही क्षण अँड द प्रक्ष आपल्याला त्यांनी आचार आणि प्रचार दोन्ही दिलेले आहेत

आपण शिकू शकतो आनंद घेऊ शकतो डान्स करू शकतो नाचू शकतो गाऊ शकतो आपण तिथे भगवत गीतेचा अध्ययन करू शकतो शिकू शकतो आणि आपल्या जीवनाच्या कठीण परिस्थितीमध्ये आपल्याला भगवद्गीता मार्गदर्शन करते पुढं कसं जायचं अर्जुनाचा गोंधळ उडालेला त्याचं कन्फ्युजन झालं Carpanya do so, pahata swabala, prachami twang, karma suguna chetaha, yachtreya sasyan, mischayakuhi tane, shishaste ham shari mum twang prabana. Arjuna said, Now I am confused about my duty. Arjuna never won that and sang it like it be at the mother confused the line.

कृपया मला मार्गदर्शन करा सो अर्जुन वाज गोइंग थ्रू डिफिकल्ट टाइम्स तो अर्जुन खूप कठीण परिस्थितीमधून जात होते डू यू एवर गो थ्रू डिफिकल्ट टाइम्स तुम्ही पण कठीण परिस्थितीमधून कधी तर जात असाल ना हा यस हो किंवा नाही सांगा समटाइम्स वी हॅव हो हो समटाइम्स वी हॅव डिफिकल्ट टाइम्स विथ आवर ऑक्युपेशन कधी कधी आपल्याला आपल्या कर्तव्यामध्ये आपल्या कामामध्ये जॉब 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 मध्ये खूप कठीण परिस्थिती येते समटाइम्स वी हॅव डिफिकल्ट टाइम्स विथ आवर फॅमिलीज कधी कधी आपल्या परिवारामध्ये आपल्याला कठीण परिस्थिती आर्ग्युमेंट्स त्यावेळी कधी कधी भांडण होतात देयर आर फाइट्स भांडण होतात आपल्या घरात सो मेनी कॉम्प्लिकेशन्स खूप प्रॉब्लेम्स होतात आयुष्यामध्ये कधी कधी आपल्या शेतीमध्ये आपल्या पिकांचे नासाडी नुकसान होते बारिश नाही पडत वेळेमध्ये व्यवस्थित येत नाही शेतामध्ये आहे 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 खूप खूप प्रॉब्लेम प्रॉब्लेम कधी कधी आपल्याला आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात It's wrong or it's right, what should I do? So Arjuna, he did not just give up everything and sit down in the forest and chant, Oh. कठीण परिस्थितीमध्ये सर्व काही सोडून जंगलामध्ये जाऊन बसून ओम असा तप करत नाही बसलेले व्हेन थिंग्स गॉट डिफिकल्ट व्हाट डिड ही डू जेव्हा कठीण परिस्थिती आली त्यावेळी अर्जुनाने काय केलं ही इंस्ट्रक्शन फ्रॉम मोर कृष्णा त्यावेळी त्यांनी भगवान श्री कृष्णांकडून इंस्ट्रक्शन्स घेतले ही गायडन्स त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतले अँड कृष्ण टोल्ड हिम थिंक ऑफ मी

त्याच पद्धतीने आपण भगवद्गीतेमधून जर गायडन्स घेतला मार्गदर्शन घेतलं भगवंतांचं मार्गदर्शन घेतलं तर आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये यशस्वी हो आय वॉन्ट टू शेअर विथ यू थ्री चिप्स फ्रॉम भागवत गीता कॅन हेल्प अस इन आवर लाईफ मला तुम्हाला तीन गुण सांगायचे आहेत भगवद्गीतेमधून जे तुम्हाला तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये मदत करतील नंबर वन वी शूड डू आर ड्युटी विथ आवर एन्झायटी

आणि आपण त्याचं स्वतःला श्रेय नाही घेतलं पाहिजे बिकॉज कृष्ण कंट्रोल कारण भगवान सर्व सर्व काही कंट्रोल करतात ईश्वरा कृष्ण सर्व परमेश्वर श्री कृष्ण कृष्ण भगवान इज इन कंट्रोल ते काही करतात प्लॅन्स आपल्याला आपले आपले बनवलेले विचार मत प्लॅन प्लॅन असतात त्यांनी बनवलेला त्यांचा एक असतो है हसते है

आपण भगवंतावरती निर्भर राहिले पाहिजे नेवे आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी वी कलेक्ट डोनेशन्स टू द न्यू टेंपल आपण मंदिरासाठी लक्ष्मी एकत्रित करतो एवरीवन गिव्स जनरसली आणि सगळे प्रामाणिकपणे मदत करतात सेवा करतात ऑब्व्हियसली इट्स अप टू कृष्णा द फ्री टू बी सक्सेसफुल आणि शेवटी ते भगवंताच्या हातात आहे की आपण कसे त्याच्यामध्ये यश प्राप्त करू एकदा तिथे एक फळ विक्री करणारा होता कृष्ण ब्रँड आउट टू गिव्ह हर सम ग्रेन्स आणि भगवंत परत परत हातात काही धान्य घेऊन त्यांना द्यायला गेले बट द ग्रेन्स फेल थ्रू हिज फिंगर्स पण त्यांचे हात छोटे असल्यामुळे ते धान्याचे काही कण खाली पडत पडत गेले ही गेव्ह जस्ट अ फ्यू ग्रेन्स त्यांनी काहीच एक तीन चार दाण्याचे अन्न त्यांना दिले शी गेव्ह हिम एज मेनी फ्रूट्स एज ही कुड होल्ड

जर आपण भगवंतांना काही अर्पण केलं तर भगवंत आपल्याला त्याच्या खूप पटीने जास्त आपल्याला दिसत भगवंत सांगतात जसे तुम्ही मला शरणागत शरणागत व्हाल तसे मी तुम्हाला त्याचं फळ प्रदान करेन

in this body from boyhood to youth to child old age the soul similarly passes into another body at the time of death dash paddhatine aaple he sharir ahe te lahanpana pasun yu yuva na purush na madar ban jaset badal jatat tyad paddhatine atma javi mrutyu hoto tyavi ek sharir sodun dusrya sharirama the the atma is like the driver आत्मा आपल्या शरीराचा ड्रायव्हर आहे अँड द बॉडी इज लाइक अ कार आणि बॉडी एक कार असल्याचा समज फर्स्ट कार वी हैव माइट बी अ सायकल पहिली कार आपली सायकल असू शकते देन वी गेट मे बी बुलेट कार्स त्याच्यानंतर आपण बैलगाडी घेऊ शकतो देन वी वी गेट अ ट्रॅक्टर त्याच्यानंतर आपल्याकडे ट्रॅक्टर असू शकतो विथ चेंज इन बॉडीज त्या पद्धतीने आत्मा शरीर बदलत जातो बट ड्रायव्हर इज द सेम बट ड्रायव्हर तोच राहतो

So tip number three, we should remember Krishna in our daily life. सो पॉइंट महाराज इत सांगत आहेत की आपण नेहमी भगवंताचं स्मरण केलं पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये व्हाटएव्हर वी आपण जे काही कार्य करत असो वी जे काही आपण ग्रहण करत असो वी जे काही आपण अर्पण करत असो वी जे काही आपण दान पुण्य करत असो ब्रह्म दिस इज फॉर कृष्णा

My bhakto become my devotee. Major bhakto worship me. Bagwanta Puja kara. My Maskur, offer your pranams to me. Bagwanta na pranam kara. Surely you'll come to me. Ani tumi bagwanta na pratnakiz kara. I'm telling you this because you are my very dear friend. भगवंत असं श्रीकृष्णांना सांगतात कारण तू माझा खूप छान मित्र आहे परम मित्र आहे सो व्हेन वी ईटिंग बिफोर वी ईट वी शुड ऑफर द फूड टू कृष्णा वी शुड मेक अ भोग ऑफरेरिंग जेव्हा आपण काही आपलं प्रसाद ग्रहण करतो किंवा जेवण ग्रहण करतो ते आधी भगवंतांना नैवेद्य दाखवला पाहिजे नैवेद्य खाऊ श्री कृष्ण प्रसादा याच्यानंतर तो श्री कृष्ण प्रसाद म्हणतो यू लाइक श्री कृष्ण प्रसाद कोणा कोणाला कृष्ण प्रसाद आवडतो yes and we should do kirtan with our families the family that prays together stays together And let us come together as a community sami and build this new Shri radha shambhusur mandir in each of

लहान मुलं तिथं आपल्या भगवद्गीतेचं अध्ययन मार्गदर्शन घेऊ शकतात आणि आपली संस्कृती शिकू शकतात इन्स्पिरेशन ऑफ इथून आपल्याला आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याला इन्स्पिरेशन मिळेल सो इन किन

आपण जेव्हा असेच गोंधळ होतो किंवा कन्फ्यूज होतो वी शुड चेक भगवत गीता आपण भगवत गीता घेतली पाहिजे अँड रीड भगवत गीता आणि भगवत गीता वाचली पाहिजे अँड लिव्ह भगवत गीता आणि रोज अध्ययन केलं पाहिजे भगवत गीता शिवलो भाऊ